नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता इतका वाढणार महागाई भत्ता तर D A थकबाकीची रक्कमही मिळणार. मात्र केव्हा निघणार जी आर? चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सतरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाला मान्यता दिली. दरम्यान आठव्या वेतन आयोगाची भेट दिल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा एक मोठी भेट मिळणार आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता पुन्हा वाढवला जाणार आहे. खरे तर होळीच्या आधीच महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होणे अपेक्षित होते, परंतु केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता वाढीची प्रतीक्षा आणखी लांबलेली आहे. येत्या आठवड्यात केंद्र सरकारकडून महागाई भत्त्याची वाढ जाहीर होऊ शकते. किती वाढणार महागाई भत्ता पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार महागाई भत्त्यात दोन ते तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच D A पंचावन्न किंवा छप्पन टक्क्यापर्यंत होऊ शकतो. महागाई भत्ता वाढीचा निर्णय झाल्यानंतर देशातील जवळपास एक कोटी कर्मचारी तर पेन्शनधारकांना याचा मोठा फायदा होणार आहे. आता या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे पगार कितीने वाढणार तेही पाहूया. D A दोन टक्क्यांनी वाढल्यास ज्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार अठरा हजार रुपये आहे त्यांना नऊ हजार नऊशे रुपये महागाई भत्ता मिळेल. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार पन्नास हजार रुपये असेल आणि D A दर हा छप्पन टक्क्यापर्यंत वाढल्यास त्यांचे एकूण वेतन हे अठ्ठ्याहत्तर हजार रुपये होईल. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याच्या वाढीची प्रतीक्षा अजूनही कायम आहे आणि येत्या आठवड्यात या संदर्भात अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत अजूनही अधिकृत अपडेट हाती आलेली नाही. महागाई भत्ता वाढीचा नेमका निर्णय कधी होणार हे पाहणे आता उत्सुकतेचे राहणार आहे.